नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने. Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील कांदा अनुदान घोटाळा प्रकरण, बोगस प्रस्ताव दाखल करून लाखो रुपये लाटण्याचा झाला होता प्रयत्न. परंडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव यांना बडतर्फ करण्यास संचालक मंडळाकडून टाळाटाळ. पाटील यांना वाचविण्यामागे मोठे कारण असण्याची शक्यता. जिल्हा उपनिबंधक यांच्या आदेशाला संचालक मंडळाकडून दोन वेळा केराची टोपली. तीन दिवसात सचिव पाटील यांना बडतर्फ करून अहवाल सादर करा, जिल्हा उपनिबंधकांचे सभापती यांना पुन्हा लेखी आदेश. सचिव पाटील यांना पाठीशी घातल्यास सभापतीसह संचालक मंडळ येणार अडचणीत. परंडा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ बरखास्त होण्याची शक्यता वाढली. कारवाई नाही केल्यास कायदेशीर अथवा गंभीर प्रसंग निर्माण झाल्यास जबाबदारी आपली राहील, सभापती यांना लेखी पत्र. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव सचिन पाटील यांनी कांदा अनुदान लाटण्यासाठी लाखो रुपयांचे बोगस प्रस्ताव सादर करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी सचिव पाटील यांना तीन दिवसात बडतर्फ करण्याचे लेखी आदेश जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी दिनांक सव्वीस मार्च रोजी पुन्हा काढले आहे. एका महिन्यापूर्वी जिल्हा उपनिबंधक यांनी लेखी पत्र देऊन सचिव सचिन पाटील यांना बडतर्फ करण्याचे आदेश सभापती यांना देण्यात आले होते. मात्र आदेशाची अंमलबजावणी अद्याप झाली नसल्यानं दिनांक सव्वीस मार्च रोजी सभापती यांना पुन्हा लेखी पत्र देऊन सचिव पाटील यांना बडतर्फ करण्याचे आदेश देण्यात आले आहे. परंडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव यांना पाठीशी का घातले जात आहे, या पाठीमागे मोठा घोटाळा तर दडलेला नाही ना, असा प्रश्न निर्माण झाला आहे. संचालक मंडळानं गैरव्यवहार करणाऱ्या सचिवावर बडतर्फची कारवाई नाही केल्यास जिल्हा उपनिबंधक संचालक मंडळावर कारवाई करू शकतात व संचालक मंडळ बरखास्त केले जाऊ शकते, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. यापुढे काय घडामोडी घडतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेले आहे. दरम्यान संचालक मंडळानं जिल्हा उपनिबंधक यांना लेखी पत्र देऊन सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आहे, तसेच पाटील हे शासकीय कर्मचारी असल्याने कारवाई करण्यासाठी मार्गदर्शन मागविले होते. मात्र सचिव हे शासकीय कर्मचारी नाही, त्यांना बडतर्फ करण्याचे अधिकार सभापती यांना देण्यात आले असून आचारसंहिता या नियमावलीत लागू होत नसल्यानं तीन दिवसात बडतर्फ करण्याचे आदेश दिले आहे. संचालक मंडळ सचिव पाटील यांना पाठीशी का घालीत आले अशी चर्चा होत आहे. कांद्याचे दर पडल्यानं शासनानं कांदा अनुदान देण्याचं जाहीर करून एक फेब्रुवारी ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे रुपये अनुदान देण्याचं जाहीर केले होते.
याच संधीचा फायदा परंडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव सचिन पाटील यांनी घेऊन मुदत संपल्यावर देखील बोगस पावत्या जोडून अनुदान लाटण्यासाठी अनेक बोगस प्रस्ताव सादर करून लाखो रुपये लाटण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे अनेकांच्या तक्रारी दाखल झाल्यावर Pujyanagri न्यूजनं प्रकरणाचा सतत पाठपुरावा केल्यानं परंडा येथील कांदा अनुदान घोटाळ्याची चौकशी करण्यात आली होती. या चौकशीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव दोषी आढळून आले. त्यांनी बोगस व बनावट कागदपत्र दाखल केल्याचं स्पष्ट झाल्यानं त्यांना बडतर्फ करण्याचे आदेश कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाला एका महिन्यापूर्वीच देण्यात आले होते. मात्र सचिव यांच्यावर बडतर्फची कारवाई केली नसल्यानं जिल्हा उपनिबंधक यांनी दिनांक पंधरा मार्च रोजी पुन्हा लेखी पत्र देऊन तीन दिवसात बडतर्फची कारवाई करून अहवाल सादर करावे, कार्यवाही नाही झाल्यास त्या अनुषंगाने कोणताही गंभीर अथवा कायदेशीर प्रसंग निर्माण झाल्यास सर्वस्वी जबाबदारी आपली राहील, याची गंभीर नोंद घ्यावी, असे सभापती यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.